बदलापूरमध्ये JNPT Vadodara या महामार्गाचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळे बदलापुरातून वाहणाऱ्या उल्हास नदीत मातीचा भराव टाकण्यात आलाय. त्यामुळे उल्हास नदी पात्रातील भरावामुळे प्रवाहात अडथळा येऊन येथील चामटोली आणि इतर गावांना या भरावामुळे उदरनिर्वाह संभाव्य पूरस्थितीचा धोका वाढलाय. दरवर्षी पावसाळ्यात चामटोली गाव तसंच महामार्ग आणि रेल्वे मार्गाला पुराचा धोका असतो. 2019 साली रेल्वे मार्ग उल्हास नदीच्या वाढत्या प्रवाहामुळे पाण्याखाली आला होता. त्यामुळे प्रशासनाने संभाव्य पूरपरिस्थिती लक्षात घेऊन पावसाळ्यापूर्वीच हा मातीचा भराव काढून नदीचा प्रवाह मोकळा करावा, अशी मागणी चामटोली आणि इतर गावातील गावकरी करतायत. Bureau report, 3D news, Badlapur.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.